एबीपी पी न्यूज सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ शेतकरी आक्रमक रस्त्यावर दूध ओतून आंदोलन छत्रपती संभाजीनगर शहराच्या जवळच असलेल्या आडगाव उद्रुक येथे दूध उत्पादक शेतकरी आक्रमक झाले आहेत दुधाला चाळीस रुपये भाव मिळावा सद्यस्थितीत तो भाव पंचवीस रुपये आहे त्यासोबतच दुधावरचे अनुदान लवकरात लवकर मिळावे अशा मागण्या शेतकऱ्यांच्या आहेत आपल्या मागण्यांसाठी शेतकरी आक्रमक झाले असून लवकरात लवकर सरकारने मागण्या पूर्ण कराव्या अशी मागणी शेतकरी करत आहेत आज आम्ही येथे साक्षीदार आहात आम्ही हे आंदोलन चौथा आंदोलन करीत आहे आणि आमची ही मागणी आहे की तुम्हाला आम्हाला पाच रुपये अनुदान देऊ नका मागच्या चार महिन्यापूर्वी सुद्धा आपण पाच रुपये अनुदानची घोषणा केली परंतु त्यासाठी आपण शंभर डॉक्युमेंट जमा करायला लावले आणि आज शेतकऱ्याच्या खात्यावर आज सुद्धा पाच रुपये अनुदान जमा झालेले नाही सरकारला माझं ओपन चॅलेंज आहे तुम्ही पाच रुपये अनुदान जमा झालेले दाखवा आम्ही ती म्हणलं ती शर्यत देतो कारण की आम्हाला फक्त घामाच दाम द्या तुम्ही कारण की दुधाला चाळीस रुपये भाव ही आमची प्रमुख मागणी आहे आज जर बघितलं तुम्ही जर ज्या वेळेस का कांदा आम्ही काढतो त्यावेळेस सरकार आयात करतो आज केंद्राने का तुम्ही बघितला असल दूध भुक्तीचे आयात केली का आमचे दुधाचे भाव वाढेल वाढणार नाही कारण की दु टप्पी भूमिका हे केंद्र सरकार घेत आहे इकडे एक बॉलाचं तिकडे एक बॉलाच आम्हाला पाच रुपये अनुदान अजिबात नको आमच्या दुधाला सरसगट चाळीस रुपये भाव द्या आम ही आमची प्रमुख मागणी आहे जगदीश ढवले आडगाव पुत्र मागे सरकारने गेल्या वर्षी कांद्याला साडेतीनशे रुपये क्विंटल अनुदान जाहीर केलं माझी पावती माझी खरेदी माझी विक्री मी सगळे डॉक्युमेंट क्लिअर केले मला रुपया मिळाले नाही यांचं अनुदान नको हो हे भीक भीक नकोच आम्हाला हे उद्या पाच रुपये देत आहे ना हे पण भिकायचं आम्हाला हे भीक अजिबात नको आम्हाला आमचं आमचं घामाचं दाम आमच्या उत्पादन उत्पादनाला भाव पाहिजे आम्हाला अनुदान आणि वाढी नको आम्हाला इतर लोक म्हणतात शेतकऱ्याला भरपूर देते सरकार अनुदान देतं हे आम्हाला असे भीक भी मागणार खेळ नकोच आम्हाला अनुदान अजिबात नको पाहिजे सरकारने आमचा रास्त भाव द्यायला पाहिजे विश्वंभर हा की आडबा बुजुर्ग माझी चेअरमन जोड धंदा म्हणून तुझा धंदा चालू केलेला आहे पण सध्या अशी अडचण आलेली की तुझ्याला पंचवीस रुपये लिटर भाव शेतकरी आणि विक्रीला पन्नास पन्नास रुपये साठ रुपये म्हणजे पन्नास टक्के जास्त नफा फक्त विक्रीवाले घेऊ राहिले आणि माझ्या सरकार मारू राहिले घोषणा भरपूर असतात आज सुगरातचा भाव साडे रुपये बाट्याचा भाव साडेसतराशे रुपये आणि पंचवीस रुपये लिटर फक्त दुधाचा भाव आहे म्हणजे शेतकऱ्यांनी करायचं का पुन्हा म्हणता जोड धरणार शेतकऱ्यासाठी दुधा धरणं चांगलं आहे म्हणजे अनुदान देतो म्हणे आणि आन कोणतं अनुदान येत नाही फक्त ह्या फेकाफेकी गोष्ट असतात शेतकऱ्या आहे त्या ठिकाणी परेशान आहे आणि शेतकऱ्या हातलाच झालेला आहे कोणतं सरकार आलं तर समोर संकटच आहे संध्याकाळी बातम्या वाटल्या तर एकदम आनंद वाटतो सकाळी झोपेतून उठलं कंगन चालू होऊन जात म्हणजे पत्रात काहीच राहत नाही एवढं बोलतो मी सय्यद बाबू आडव